दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मच्छीमार असतो आणि तो रोज सकाळी नदीवर मच्छी पकडायला जायचा आणि सकाळी खूप लवकर निघायचा तो आणि जाळी टाकायचा आणि मग मच्छी त्यामध्ये फसण्याची तो वाट बघत बसायचा. आणि मग मच्छी पकडल्यानंतर थोडंसं दुपार व्हायला आली की मग तो जाऊन बाजारामध्ये जाऊन मच्छी विकत असे. आणि सकाळी तो खूप लवकर निघायचा, ज्यावेळेस अंधार असायचा त्यावेळेसच तो निघायचा. एक दिवस नेहमीप्रमाणे तो सकाळीच उठला आणि सर्व तयारी करून तो मच्छी पकडायला निघाला. रस्त्यामधून चालत राहिला, परंतु खूप अंधार होता. आणि मग तसाच तो त्या नदीच्या काठी जाऊन बसला, एका दगडावर किनाऱ्याला जाऊन बसला आणि त्यानंतर त्यांनी जाळं आपलं टाकलं आणि मग तो मासे त्यामध्ये अडकण्याची वाट बघत बसला. आणि एकटाच असा बसला असताना तो खाली हात टाकायचा नदीमध्ये आणि दगड जो हाती आला तो त्या नदीमध्ये असा फेकायचा आणि एक त्याचा वेळ घालवत होता. आपण म्हणत होतो की आपण म्हणतो की टाइमपास करत होता तो. आणि हळूहळू सकाळ व्हायला आली आणि उजेड पडायला लागला, अंधार निघून गेला आणि उजेड पडायला लागला. आणि नंतर त्यांनी परत नेहमीप्रमाणे जसं करत होता तसा खाली तो वाकला, त्याने खाली उचलला दगड आणि असा फेकणार त्यावेळेस त्या दगडाकडे त्याचं लक्ष गेलं आणि तो दगड जो असता तो खूप चकचकीत होता आणि गुळगुळीत होता आणि त्याला एक प्रकारचा त्याला शाईन होती अशी. आणि मग त्याला वाटलं की हा दगड काहीतरी वेगळा आहे, म्हणून त्याने तो ठेवून दिला. आणि ज्यावेळेस मासे पकडून झाले त्यावेळेस तो दुपारी बाजारामध्ये गेला आणि तो दगड घेऊन तो सोनाराकडे गेला आणि सोनाराला सांगितलं, हा दगड पहा. आणि त्या सोनाराने सांगितलं की अरे, हा हिरा आहे, ह्याची किंमत जी आहे ही लाखावर आहे. आणि तो तसाच परत धावत निघाला नदीकडे तो मच्छीमार. आणि तिकडं जाऊन त्या ज्या ठिकाणी बसला होता त्या ठिकाणी त्यांनी अजून शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कुठलाही दगड तसा सापडला नाही. आणि तो त्या दगडावर बसून विचार करू लागला की त्या अंधारात मला काही दिसलं नाही, परंतु असे जे दगड होते हिऱ्यासारखे, कदाचित त्या ठिकाणी अजून काही असतील, परंतु ते मी असाच टाइमपास करत मी नदीमध्ये फेकत होतो आणि नदी वाहती आहे, आता त्या नदीमधून ते कदाचित निघून गेले असतील. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं. आपले जे जीवन देवाने दिलेलं आहे त्याचा प्रत्येक दिवस जो आहे हा मौल्यवान आहे, हा किमती आहे. आणि परंतु आम्ही ते ओळखू शकत नाही, कारण आम्ही अंधारात बसलो आहोत. पापाचा अंधार आहे, व्यसनाचा अंधार आहे, मोहाचा अंधार आहे, इतर गोष्टींचा अंधार आहे, ज्या पापमय गोष्टी आहेत. त्यामुळे, ह्या अंधारामुळे आम्हाला हे मौल्यवान दिवस जे आहे ते दिसत नाही. आम्ही हे असेच घालवत आहोत. आम्हाला त्या दिवसाची पर्वा नाही आणि ह्या मौल्यवान दिवसाकडे ह्या अंधारामुळे आम्ही पाहू शकत नाही. त्याचे महत्त्व आम्हाला समजत नाही. पण ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये प्रकाश येतो, त्यावेळा आम्हाला समजतं, त्या दिवसाची किंमत आम्हाला समजते. परंतु लक्षात ठेवा की गेलेले दिवस परत कधी येत नाही. प्रत्येक दिवसाचा चांगला उपयोग करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 90 आणि 12वं वचन, Psalm 90 and verse 12. ह्याकरिता आम्हाला आपले दिवस असे गणण्यास शिकव की आम्हास सुबुद्ध हृदय प्राप्त होईल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.